ह्या पाठीमागे नेमकी त्यांची काय Strategy असू शकते?
नाही, मला असं वाटतं की राजकारणामध्ये ना कधीच कोणी कोणाचा पूर्ण वेळ शत्रू किंवा पूर्ण वेळ मित्र नसतो. जसे जशी परिस्थिती बदलते तशी तशी ती मैत्री मला वाटतं बदलते. तुम्ही जर बघितलं असेल तर महाविकास आघाडीसारखा प्रयोग दोन हजार एकोणीस मध्ये झाला आणि त्यानंतर परत या Shiv Sena फुटली, मग भाजप आणि Shiv Sena, निम्मी Shiv Sena आणि भाजप एकत्र आले आणि त्यानंतर अजित पवार हे Mahayuti मध्ये सामील झाले. तुम्ही जर मागच्या एक पाच सात वर्षापासून महाराष्ट्राचं राजकारण बघितलं असेल तर कोणीही कोणाही सोबत फार काळ काही टिकत नाहीये किंवा फार काही वैर घेत नाहीये. भले ते वैर जे आहे ते माध्यमांसमोर घेतलं जातं आणि तीच शिंदेची Strategy असावी की उद्या जाऊन जर आपल्याला वेळ आली, कारण तुम्ही लक्षात घ्या शिंदेचा कोर मतदार हाच आहे जो Shiv Sena म्हणजे युबीटी आणि मनसेचा आहे, तो मराठी आहे.
मराठी मतदार
आणि अशा वेळी मग मराठीच लोकांवरती टीका करून मराठी विरुद्ध मराठी असा काहीतरी वाद निर्माण करण्यापेक्षा जे आपले शत्रू आहेत किंवा ज्यांच्या विरोधात बोललं तर आपल्याला मतदान पडू शकतं असा अत्यंत हुशारी त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःहून ठरवून लोकांच्या मनात जे ठाकरे आहेत, ठाकरेंबद्दल प्रेम आहे, ठाकरे बंधूंबद्दल तो जो एक असा आकर्षण आहे, तर ते उगीचच आपण त्याला स्पर्श करून आपल्याकडे निगेटिव्हिटी घेण्यापेक्षा बेटर आहे की आपण त्याच्यावरती बोलायचंच नाही आणि जे आपल्याला बोलायचं आहे, जे विकास कामांवरती बोलायचं आहे किंवा ज्या लोकांवरती बोलायचं आहे तेवढ्यांवरतीच बोलावं असं शिंदेंनी मला असं वाटतं की एक ठरवून तो निर्णय घेतला, सेफ गेम केलेला आहे आणि त्याचा फायदा जो आहे तो त्यांना आत्ताच्या घडीला कलांवरून तरी ठाण्यामध्ये होताना दिसतोय.
आपलीच मतं घालवायला नको, सेफ गेम केलेला आहे.
त्यामुळे ठाण्यामध्ये जर शिंदे मोठे भाऊ ठरले तर मला असं वाटतं की त्यांच्यासाठी आणि पुढच्या काळासाठी एक चांगली अचिव्हमेंट त्यांच्यासाठी राहू शकते.
आणि हे एक बघायला हवं की शिवसेनेचा इतिहास जर आपण बघितला तर मुंबईची महानगरपालिका जिंकण्याच्या आधी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी ठाण्याची महानगरपालिका जिंकली होती.
हम्म.
Anand Dighe यांचा जे काही एक इतिहास आहे आणि त्यानंतर शिंदेनी त्या तिथून पुढे जो काही राजकीय वारसा चालवला याच्यामुळे ठाणे त्यांच्यासाठी एक महत्वाचं ठिकाण होतं. यासोबतच त्यांनी हाही विचार केला असू शकतो असं मला वाटतं की जी काही मराठी मतं आहेत या मराठी मतांमध्ये जर का मी थोडासा इव्हिल झालो की बाबा नाही अदानीकडे नाही जाते असं काहीतरी ओव्हर कमिटमेंट केलं तर ही मराठी मतं माझ्यापासून दूर जाऊ शकतील. आणि मुळातच सगळ्या काही प्रभागामध्ये ठाण्याच्या ठाकरे सेनेला आणि मनसेला प्रबळ उमेदवार मुळात मिळालेलेच दिसत नव्हते. त्यामुळे तेथील सुद्धा जे काही मराठी लोक आहेत त्यांना शिंदे सेनेला मतं दिल्याशिवाय फार पर्याय उरलेले नव्हते.